351वा शिवराज्याभिषेक सोहळा तिथीप्रमाणे 19 व 20 जूनला Raigadh वर साजरा करण्यात येणार आहे. यावेळी राज्यभरातून लाखो शिवभक्त दाखल होणार आहेत. काही दिवसांपूर्वीच कोल्हापूरची गादी चालवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते शिवराज्याभिषेक सोहळा 6 जूनला पार पडला. त्यानंतर स्वराज्याची राजधानी किल्ले Raigadh वर तिथीप्रमाणे होणारा शिवराज्याभिषेक सोहळा महाराष्ट्र शासनाच्या वतीने पार पडणार आहे. याची जय्यत तयारी महाड शिवसेनेचे तथा शिंदे गटाचे स्थानिक आमदार भरत गोगावले आणि महायुतीचे पदाधिकारी त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांकडून सुरू आहे.
19-20 जूनला जो का राज्याभिषेक सोहळा होणार आहे तो तिथीप्रमाणे होणार आहे. नेहमी आम्ही तिथीप्रमाणे हा राज्याभिषेक सोहळा करत असतो. गेले अनेक वर्ष हा तिथीप्रमाणे राज्याभिषेक सोहळा मोठ्या आनंदात, उत्साहाच्या वातावरणात संपन्न होतो आणि तो याही वेळेला तसंच होणार आहे. मुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील काही मंत्री, आमदार, खासदार आणि हजारोच्या संख्येने शिवभक्त येणार आहेत आणि हा राज्याभिषेक सोहळा मोठ्या प्रमाणात हा साजरा होईल असं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्या शिवभक्तांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी 19 आणि 20 तारखेच्या या राज्याभिषेक सोहळ्यासाठी Raigadh वरती यावं आणि एची देही एची डोळा हा कार्यक्रम पाहावा अशी सगळ्यांना विनंती.
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.